संसार उद्ध्वस्त होताना मी पाहिले. म्हणून मी ठरवलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये असा काहीतरी उपक्रम चालू करावा की ज्यांना शेतकऱ्यांना मदतीचा हात मिळेल. आणि माझं खऱ्या अर्थानं पहिलं पाऊल त्या दिशेनं भैरवनाथ पतसंस्था चालू करण्यास सुरुवात केली. अतिशय छोट्या वाडीमध्ये दहा बाय दहाच्या छोट्याशा खोलीमध्ये पतसंस्था चालू केली. मी आणि संचालक मंडळाचे दोघं तिघं मिळून आम्ही सुरुवात केली. नंतर नंतर बघितलं की लोकांच्या गरजा निकड मोठ्या प्रमाणात होत्या. मी मुंबईमध्ये उद्योग व्यवसायामध्ये का कार्यरत असताना हे बघितलं की लोक अजूनही सावकाराकडनं कर्ज काढत असायचे आणि दुसऱ्या बाजूला लोकांनी विश्वास ठेवून माझ्यावर मुंबईमध्ये कामाला किंवा व्यवसायाला वास्तव्याला असणारी सगळी मंडळी विश्वासानं रुमालामध्ये फडक्यामध्ये पैसे बांधून माझ्याकडे आणून द्यायचे की आपल्या लांडेवाडीच्या बँकेमध्ये पैसे ठेवा आमची ठेवी म्हणून. कोण वोल्टासमध्ये काम करतं त्याला फंड मिळाला चार लाख रुपये, पाच लाख रुपये. कोण ग्लॅक्सोमध्ये काम करतंय, कोण कशात काम करतंय. नॅशनलाइज बँकेमध्ये पैसे ठेवण्यापेक्षा आपल्या गावातली, आपल्या परिसरातली आढळरावांच्या विश्वासातली पतसंस्था आहे म्हणून लोक पैसे आणून द्यायचे आणि विश्वासानं पैसे ठेवायचे. आणि म्हणून हा हा म्हणता आपण या पतसंस्थेचा व्याप्ती वाढली. आज पस्तीस वर्षामध्ये मला सांगायला आनंद होतो की आज शाखांचा विस्तार आपला जवळजवळ चौदा शाखा झाल्या. नुकताच आपण साडेचारशे कोटी रुपयाच्या ठेवीचा टप्पा पार केला. आज नाही म्हटलं तरी संस्थेत शंभर सव्वाशे कर्मचारी काम करतायत, चाळीस पन्नास लोकमंगल जमा करणारे एजंट आपल्याकडे आहेत. जवळजवळ दीडशे ते एकशे साठ कुटुंबाचा उदरनिर्वाह या पतसंस्थेच्या माध्यमातून पूर्ण केला जातो आहे. ठेवी वाढत जात आहे, कर्जाचं प्रमाण वाढत जात आहे. साडेचारशे कोटी रुपयाच्या ठेवी आणि साडेतीनशे रुपयाची आपण कर्ज वाटली. आणि संस्था चालू करायची, वाढवायची हे काय फक्त नफा मिळवण्यासाठी नव्हे, तर त्यातून समाजोपयोगी काही कामं जर करता आली तर ती करावी, प्राधान्यानं करावी. म्हणून आम्ही दुष्काळग्रस्त भागात पाण्याची जिथं टंचाई आहे त्या त्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून टँकर जिथं दुष्काळाचं खूप मोठं संकट असेल अशा ठिकाणी आपण गुरांना चारा छावण्या उभ्या केल्या. मग शिरूर तालुक्यापासून आंबेगाव तालुक्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काम करत आलो, काही मुलांना शिक्षणासाठी मदत करत आलो आणि त्यामध्ये आम्हाला समाधान आहे. ह्यावेळेला ऐन निवडणुकीच्या भरात सुद्धा त्याच्या अगोदर कोपरं मांडव हे गाव आहे आदिवासी भागात, तिथं महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी तीन तीन चार चार किलोमीटर वनवन फिरायला लागायचं हंडे घेऊन, तरी सुद्धा शुद्ध पाणी मिळत नव्हतं. त्यांनी माझ्याशी संपर्क साधला, आमच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि जवळजवळ दोन टँकर दोन दोन तीन महिने त्या भागामध्ये लोकांना पाणी देण्यासाठी आम्ही करतो. आणि म्हणून संस्थांनी पैसे कमवावे, नफा कमवावा, चांगला डिव्हिडंड वाटावा, ह्या सगळ्या गोष्टी जरी आल्या तरी त्याच्यापेक्षा मानसिक समाधान आहे की आपण समाजासाठी काय करू शकलो हेच तेवढं महत्त्वाचं आहे. संस्था आपल्याला जिव्हाळ्याची वाटली पाहिजे, जवळची वाटली पाहिजे की जेणेकरून ऐन वेळेला अडचणीत असणारा कर्जदार सभासद आम्ही अक्षरशः दोन दिवसामध्ये चार दिवसामध्ये सुद्धा त्याला आम्ही कर्ज देऊ शकतो, हे आमच्या दृष्टीने समाधानाची गोष्ट आहे. आज कुठल्याही बँकेत गेलं तुम्हाला पन्नास लाख रुपयाचं कर्ज पाहिजे, एक कोटी रुपयाचं कर्ज पाहिजे, तर त्याला फाईल प्रोसेस व्हायला म्हणजे झोनल ऑफिस आणि हे ते सगळं करताना त्याला सहा सहा महिने दोन दोन महिने जातात. ही काम आम्ही करू शकतो कारण सभासदांचे आणि संस्थेचे संबंध आहे. संस्थेचा सभासद संचालकांच्या ओळखीचा आहे, परिचयाचा आहे. आम्हाला माहिती आहे की हा माझा गोरगरीब शेतकरी आहे, हा पैसे कधी पुरवणार. पण हे सगळं करत असताना मला आदरणीय सहकार मंत्री वळसे पाटलांना सांगायचं आहे, हल्ली वसुलीमध्ये छोट्या छोट्या पतसंस्था, मोठ्या पतसंस्था यांना अडचणी येत असतात. जे जिल्हाधिकाऱ्याकडनं एखादं कर्ज वसूल होत नसेल तर आम्ही ती प्रोसेस करतो एक्सेसची, त्यांचा ताबा घेण्यासाठी, त्यांच्या प्रॉपर्टीचा ताबा घेण्यासाठी किंवा त्याला खूप वेळ लागतो. मग ते कलेक्टरकडे जे अधिकार आहेत, कलेक्टरकडे जे काम कामाचा व्याप असतो त्याच्यातून ते काय लवकर होत नाही. एखादा ताबा प्रकरणासाठी सहा सहा महिने आठ आठ महिने थांबावं लागतं. तर आपण अशा प्रकारची अधिकार सहकार खात्यामध्ये बदल करून स्थानिक तहसीलदार आणि प्रांतांना जर असे अधिकार दिले तर पतसंस्थांना ते खूप सोयीचं होईल. अशा प्रकारची प्रक्रिया चालू केली तर त्याची वसुली आणि लिलावापर्यंत जाण्यासाठी जवळजवळ वर्ष दीड वर्ष लागतात, त्यामुळे कर्जदार निर्धाव निर्धावला जातो. म्हणून ही प्रोसेससुद्धा जेवढी लवकर आपल्याला सुसूत्र आणता येईल ते करावं.
केंद्राचं सहकार खातं नव्यानं उदयास आलं, त्यांचे सुद्धा नवीन नवीन नियम येत आहेत. त्या नियमामध्ये जर आपण राज्य सरकार, कारण महाराष्ट्रामध्ये जेवढा सहकार आहे तेवढा देशाच्या पाठीवर कुठंच नाही आणि आपला सहकारामधला अनुभव गेले चाळीस वर्षापासूनचा आहे. महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचा सहकार आपण जवळून पाहिलेला आहे. तर ह्या सूचना जर आपण केंद्र सरकारला कळवल्या किंवा आपल्या अखत्यारीत ज्या काही गोष्टी असेल त्या जर आपण करत राहिलात तर त्याचासुद्धा नक्कीच उपयोग होईल. नवीन एक आपण अंशदान निधी म्हणून जमा करतो संस्थेच्या नफ्यातून असेल किंवा भागभांडवलातून, ती रक्कमसुद्धा आमच्यासारख्या पतसंस्थेला मोठी व्हायला लागली आहे. मग संस्थेमध्ये सगळं काही व्यवस्थित चाललेलं असताना त्यातला काही वाटा, त्यातला काही भाग, काही शेअर संस्थेला चांगल्या कामासाठी उप-, उपलब्ध करून द्यावा, या अशा प्रकारच्या मी आपल्याला सूचना करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. राज्याचे सहकार मंत्री स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं म्हणजे आज त्यांना कॅबिनेट मीटिंग होती आणि कॅबिनेट मीटिंग सोडून सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आग्रहासाठी, आग्रहाखातर या ठिकाणी मीटिंगला ते उपस्थित राहिले. म्हणून मी संस्थेच्या तमाम सभासदांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सगळेजण इथं आलात, आपल्या सूचना मांडल्यात. भविष्य काळामध्ये आमच्या अजूनही चांगल्या काही योजना आहेत. कदाचित पुढच्या वर्षभरापर्यंत संस्थेची मोठी इमारत लांडेवाडी या ठिकाणी उभी करण्याचा आमचा मानस आहे. अजूनही काही शाखा आम्हाला कार्यरत करायच्या आहेत. जुन्नरला एका शाखेचं लायसन्स आहे आमच्याकडं, दुसरं राजगुरुनगरला आहे आणि तिसरं ठाण्याला आहे. ह्या तिन्ही ठिकाणी शाखा चालू करायच्या आहेत. घाटकोपरची शाखा ज्याचं नवीन कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलं, ती शाखासुद्धा चांगल्या पद्धतीने चालायला लागली. शेवटी जी उद्घाटन झालं आमच्या शाखेचं ते चाकणच्या, तिथंही व्यवहार मोठ्या प्रमाणात होतात. ते चांगली बाजारपेठ तिथं उभी राहिलेली आहे. लवकरच जुन्नर, राजगुरुनगर आणि ठाणे या ठिकाणी शाखा विस्तार करण्याचा आमचा मनोदय आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य असंच राहू द्या. आपल्या काही सूचना असतील त्या वेळोवेळी मांडाव्यात की जेणेकरून आम्हाला त्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यासाठी नक्कीच उपयोग होईल. नाहीतर माझ्यावर विश्वास आहे, आम्ही जे सांगतो ते आपण नुसतं हो करण्यापेक्षा तुमच्याकडनं काही सूचना आल्या तर त्याचा नक्कीच आम्हाला विचार करता येईल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.